उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हजारो भरलेले अर्ज मनपा आयुक्तांकडे सुपूर्द. SHIVSENA जिल्हा प्रमुख मनोज मोरे व महानगर प्रमुख संजय वाल्हे यांच्या टीम वर्कचा आदर्श. राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर झाल्याच्या पहिल्या दिवसापासून धुळे जिल्हा SHIVSENA योजनेचा लाभ प्रत्येक माय माऊलीला मिळवून देण्यासाठी जिल्हा प्रमुख मनोज मोरेंच्या मार्गदर्शनात अक्षरशः जीव ओतून कामाला लागल्याची शहरभर चर्चेला उधाण आलेले असतानाच काल मनोज मोरे यांच्या SHIVSENA शिष्टमंडळाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हजारो भरलेले अर्ज मनपा आयुक्तांकडे दाखल केलेत. शिवसेनेच्या बूथ प्रमुखांसह शिवदूतांनी, शेकडो पदाधिकाऱ्यांनी व युवकांनी, शिवसैनिकांनी प्रभागनिहाय लाडकी बहीण मदत केंद्राची उभारणी करून शिबिरं आयोजित केली व या योजनेला अक्षरशः घराघरात पोहोचवले. परिणामस्वरूप मायमावल्यांना योजनेचा अर्ज सहजरित्या उपलब्ध होणे, तो अर्ज सहज भरून मिळणे, कागदपत्रांची त्रुटी असल्यास शिवसैनिकांकडून ठोस मदत मिळणे, कागदोपत्री दस्तऐवजांबाबत शंका कुशंकांचे निरसन करून मिळणे, अर्थात या आणि अशा एक ना अनेक बाबी शहरातील लाडक्या बहिणींसाठी सहज सोप्या होत गेल्या व लाडकी बहीण योजनेच्या अर्जांचे गठ्ठेच्या गठ्ठे प्रभागनिहाय SHIVSENA पदाधिकाऱ्यांकडे जमा होत गेले व याच हजारो अर्जांना काल धुळे जिल्हा SHIVSENA प्रमुख मनोज मोरे यांच्या शिष्टमंडळाने धुळे महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे संपूर्ण जबाबदारीने दाखल केले. याप्रसंगी मनपा आयुक्तांनी देखील दाखल सर्व अर्जांच्या इच्छुक लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात रक्षाबंधनाआधी दोन महिन्याच्या फरकासह पंधराशे रुपये प्रमाणे तीन हजार रुपये सन्मान निधी जमा होईल असे आश्वासन दिले. सदर लाडकी बहीण योजनेचे हजारो भरलेले अर्ज पाहण्यासाठी महापालिकेत कामकाजानिमित्ताने आलेल्या नागरिकांनी व मनपा अधिकारी कर्मचाऱ्यांनी गर्दी केली. शहरातील वॉर्डावॉर्डातून जमा झालेले हे हजारो अर्ज शिस्तबद्ध एकत्रित पद्धतीने मोठमोठे गट्टे बांधून SHIVSENA जिल्हा संपर्क कार्यालयातून महापालिकेत आणण्यात आले.
भेट झाली आयुक्त मॅडमांशी.
महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय क्रांतिकारी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींना जे त्याच्यामध्ये पात्र ठरतील, निकष पूर्ण करतील अशा सर्व भगिनींना पंधराशे रुपये महिना प्रत्येकीच्या खात्यावर जमा होणार आहे. त्या योजनेची जशी काही घोषणा झाली त्या घोषणेचं स्वागत संपूर्ण महाराष्ट्रातून महिला वर्गाने केलं आणि आम्ही देखील या योजनेच्या माध्यमातून शासनाचे जसे फॉर्म उपलब्ध करून दिले, धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जवळपास पासष्ट हजार फॉर्म घरोघरी जाऊन वाटले आणि आठ एक हजार फॉर्म आषाढी एकादशी या दिवशी प्रत्यक्ष स्टॉल लावून दिवसभर तिथे महिला वर्गाला वाटले. या फॉर्म वाटल्यानंतर ते फॉर्म जमा करणे आणि ते फॉर्म ऑनलाईन भरून घेण्यासाठी जे काही सुरुवातीचे निकष होते त्याच्यासाठी आम्ही भागाभागामध्ये जवळपास दहा ते पंधरा केंद्र उभारणी केली. त्या केंद्रांच्या माध्यमातून वायफाय सुविधा असेल, इंटरनेट सुविधा असेल, टेबल, खुर्ची, हॉल सर्व उपलब्ध करून दिलं आणि आम्ही ते ऑनलाईन फॉर्म भरण्याचे केंद्र उघडून दिले. परंतु काही अडचणी आल्यामुळे लवकर फॉर्म म्हणजे डाउनलोड होत नव्हते किंवा ते ऑनलाईन होऊ शकत नव्हते. त्याच्यामुळे महापालिकेकडे हे सगळे जमा झालं, जमा करण्याचे आदेश आलेत आणि त्या माध्यमातून आम्ही सर्व फॉर्म जमा करून महापालिकेकडे हे सगळं फॉर्म सुपूर्द करावं या भावनेतून आम्ही आज हजारो फॉर्म महापालिकेच्या आयुक्त मॅडमांकडे जमा केलेले आहेत. तर असे रोज एक दोन दिवसाआड जसं जसे आमच्याकडे आम्ही जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजारचे फॉर्म वाटले, त्या फॉर्म आमच्याकडे जसे जसे जमा होतील ते फॉर्म आम्ही ते महापालिकेकडे जमा करू. लवकरच जे फॉर्म जेवढे लवकर जमा होतील तेवढे लवकर माता भगिनींना तो लाभ मिळणार आहे. आणि माझ्या आम आम्हाला जी माहिती मिळालेली त्या माहितीप्रमाणे येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत रक्षाबंधनापर्यंत या सर्व भगिनींना मुख्यमंत्र्यांकडून भाऊबीजची भेट म्हणून तब जवळपास दोन हप्ते त्यांच्या खात्यावर पडून जातील. त्याच्यासाठी आम्ही सगळी घाई करतोय की या माता भगिनींना लाभ मिळाले पाहिजे म्हणून आपण हे सर्व फॉर्म गोळा करण्यासाठी शिवसैनिक भागाभागात फिरतायत आणि शिवसेनेच्या माध्यमातून ते जसे फॉर्म वाटले तसे गोळा करून महापालिकेकडे आम्ही जमा करण्यासाठी प्रोसेस करतोय. त्याच्याच आज आज आम्ही महापालिकेकडे आज.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.